अ, नमस्कार, मी Nilesh Bhansali, travel agents association of Pune a, me president आहे. काल जी दुर्घटना झाली आहे ती अतिशय अ, निंदनीय आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो. आम्ही अ, जे कोणी आमच्या असोसिएशनमधले मेंबर्स आहेत त्यांच्या संपर्कात आहोत. प्रत्येक ट्रॅव्हल एजंट आपापल्या क्लायंटबरोबर आणि तिथल्या आमच्या लोकल जे गाईड्स असतील, ड्रायव्हर्स असतील, सप्लायर्स असतील, त्यांच्या टचमध्ये आहे. अ, आमची पहिली प्रायोरिटी ही आहे की आमचे जे काही अ, पर्यटक आहेत त्यांची सिक्युरिटी आणि सेफ्टी, आणि त्या दृष्टीने प्रत्येकाने ताबडतोब ज्या वेळी आम्हाला ही बातमी कळली त्यावेळेसच इन इनफॅक्ट आमच्या आधी आमच्या लोकल टीमनी त्याच्यावर ॲक्शन घ्यायला चालू केली आणि अ, त्याप्रमाणे अ, पुढच्या ॲक्शन घेऊन त्यांना सेफ हॉटेलमध्ये पोस्ट केलं किंवा जे पहलगाममध्ये होते त्यांना श्रीनगर किंवा दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं. आता पुण्यामध्ये येण्यासाठी दोन अडचणी आहेत की आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच ढगफुटीमुळे जम्मू श्रीनगर जो हायवे होता तो हायवे खचलेला आहे आणि त्याच्यामुळे तिकडनं येण्यासाठी लिमिटेशन्स आहेत. सेकंडली, ज्या फ्लाईट्स आहेत श्री श्रीनगरसाठी त्या पण लिमिटेड ऑप्शन्स आहेत. म्हणजे अ, जो काही पर्यटक जातो की रोज तिथे फॉर एक्झाम्पल पंचवीस फ्लाईट रोजच्या जात असतील तर इंटू दोनशे पाच हजार लोक जर जात असतील आणि अचानक जर नेक्स्ट आठ दहा दिवसाच्या प्लॅन करणारे वीस पंचवीस हजार लोकांना एकाच दिवशी येणं असेल तर ते पॉसिबल नाही, टेक्निकली पॉसिबल नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्ही आमच्या पर्यटकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही पॅनिक होऊ नका. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, आम्ही कंटिन्युअसली टचमध्ये आहोत. त्याचप्रमाणे भारत सरकार आणि अ, आवश्यक पावले उचललेली आहेत आणि जेव्हा ह्या प्रकारच्या दुर्दैवी घटना घडतात त्यावेळेस इंटेलिजन्स असेल, सिक्युरिटी असेल, हे अलर्ट मोडवर जातात आणि जास्त सिक्युअर होतात. त्याच्यामुळे सिक्युरिटीच्या दृष्टीने अ, तुम्ही काळजी करू नका. आम्ही समजू शकतो की अ, काळजी प्रत्येकाला होते, त्या जागी मी पण असलो किंवा कोणी असं काळजी होते. आम्ही अ, अ, आपल्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्याशी टचमध्ये आहेत. त्याच्याप्रमाणे तिथे असणारे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर असतील ते आमच्या क्लायंटबरोबर शेअर केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे अ, ज्या काही अ, गोष्टी पॉसिबल आहे क्लायंटला कम्फर्टेबल करायच्या त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत.
कधी येतील पुण्यात?
अ, पुण्यात अ, ज्या अ, ज्यांची टूर ज्या दिवशी संपते त्या हिशोबाने आत्ता शेड्यूल आहेत. आत्ता तरी कोणाचं असं प्रीपोन केलेलं नाही आहे. काही लोकांना थोडंसं पॅनिक सिच्युएशन होते, पण त्याच्यानंतर अ, सगळ्यात एक प्रॉब्लेम आहे की जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं ज्या बातम्या जातात आणि ज्या अर्धवट माहितीप्रमाणे जातात त्याच्यामुळे पॅनिक पोझिशन जास्त होते. तर कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो की अ, पर्यटकांची सेफ्टी आणि सिक्युरिटी ही अ, ह्याची काळजी आम्ही घेत आहोत आणि अ, शंभर टक्के तुम्ही निश्चिंत राहा.